साईयोग फाउंडेशन ग्रुपनी जे काम ॲक्च्युली प्रशासनाने करायला पाहिजे, शासनाने करायला पाहिजे, त्यापेक्षा दोन पावलं पुढे जाऊन तुम्ही सर्व हे काम करताय उत्कृष्ट.
नववर्षाच्या प्रारंभी राहाता नगरपालिकेमध्ये राहाता शहरातील स्वच्छता व वृक्षारोपण याचं ज्यांनी काम अविरतपणे चालविले आहे, अशा साईयोग फाउंडेशनच्या वतीने राहाता नगरपालिकेला राज्य शासनाचा 1.5 कोटीचा पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व सदस्यांच्या उपस्थितीत ज्येष्ठ पत्रकारांच्या हस्ते नगरपालिकेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे यांचा सत्कार करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे यांनी सर्वांचे स्वागत करत प्रस्तावना करून सूत्रसंचालन केलं. प्रसंगी प्रेस क्लबचे अध्यक्ष रामभाऊ लोंढे यांनी आपल्या मनोगतात स्वच्छ सुंदर नगरी करण्यासाठी जे कर्मचारी काम करतात ते खरे गौरवास पात्र आहे. त्यांच्यामुळे गावाला गावपण आलेलं आहे. हेच संस्कार आपल्या मुलात जपले तर ही स्वच्छतेची परंपरा कायम टिकेल. याचबरोबर अरुण मोकळ यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता हे ब्रीद घेऊन आपली नगरपालिका काम करते. सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून लोकविकासाचा रथ अश्वगतीनं पुढे चाललेला आहे. त्या सर्व नागरिकांची साथ आपणास हवी असते. त्याचबरोबर राहाता नगरीत अनेक उल्लेखनीय कामे करणारे व्यक्तिमत्व आहे, त्यांचाही आदर्श आपण सर्वांनी घेतला पाहिजे. माजी सैनिक भानुदास गाडेकर यांनीही स्वच्छतेविषयी मार्गदर्शन केलं. शेवटी डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांनी सर्वांचे आभार मानले. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार सतीश वैजापूरकर, दिलीप खरात, बाळासाहेब सोनवणे, दिलीप चोखर, ज्ञानेश्वर जोरे, किरण वाबळे, समीर बेग तसेच ॲडव्होकेट गोरख दंडवते, रवींद्र बोठे, संदीप डांगे, भाऊसाहेब बनकर, संजय वाघमारे, दीपक दंडवते, रवींद्र धस, राजू वायकर, व्यंकटेश अहिरे, पांडुरंग गायकवाड, नामदेव गवते, सुदेश गाडेकर, अनिल कुंभकर्ण, बाळासाहेब शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.
सर्वात महत्त्वाचे म्हणजे नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज खरोखरच हा दुग्ध शर्करा योग आहे की राहता शहरामध्ये आज आपण सर्व पत्रकार बंधू आणि राहत्याच्या विकासासाठी आपण जे सर्वजण काम करणारे आहोत ते एकत्र येण्याची संधी भेटली.
नगरपालिकेतले कार्यक्रम चालू आहे.
आत्ताच रामभाऊ लोंढे भेटले, रामभाऊ लोंढे त्यांनी आपले विचार व्यक्त केले.
15 मिनिटात, 15 मिनिटात.
खरोखरच म्हणजे इथं राहत्यामध्ये दोन लोंढे साहेब एकत्र आले आणि आता हा महापूर म्हटला तरी चालेल. या महापुरातून आपल्याला राहत्याचा विकास घडवून आणायचा आहे. डॉक्टर साहेबांनी आता राहत्यामध्ये आता जी कामकाजाची सुरुवात केलेली होती त्या कामाला आता खरोखर स्वरूप प्राप्त होत आलेलं आहे. या पुढील काळामध्ये म्हणजे 2025मध्ये आता आपलं स्वप्न आहे की साहेबांनी आपल्याला तृतीय पारितोषिक हे जे 1.5 कोटीचं मिळाले, आपल्याला ह्या वर्षी महाराष्ट्राचं प्रथम पारितोषिक मिळावं या दृष्टिकोनातून आपल्याला स्वच्छ, सुंदर आणि अतिशय म्हणजे अतिशय छान असं राहतं घडवायचं आहे. या दृष्टिकोनातून आता आपण जे उपक्रम हाती घेतलेला आहे आणि नक्कीच डॉक्टर साहेबांची ही स्वच्छतेची संकल्पना आता आपण नगरपालिकेच्या माध्यमातून आता पुढे नेणार आहोत. आणि नक्कीच सीओ साहेब आणि राहता नगरपालिकेचा जो स्टाफ आहे आपण सर्वजण मिळून
आता शहर स्वच्छ, सुंदर व हरित करण्यासाठी राहता नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सन्मान्य वैभवजी लोंढे साहेब यांनी व सर्व कर्मचारी बांधवांनी विशेष परिश्रम घेऊन आपल्या राहता नगर परिषदेला महाराष्ट्र शासनाच्या वतीने रोख 1.5 कोटी रुपये चा मानधन, बक्षीस व स्वच्छ व सुंदर राहता पुरस्कार या ठिकाणी संपन्न झाला. त्याबद्दल राहता ग्रामस्थ साईयोग फाउंडेशन व राहता प्रेस क्लबच्या वतीने या ठिकाणी सीओ साहेब प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्यांचा या ठिकाणी सन्माननीय प्रेस क्लबचे अध्यक्ष रामकृष्णजी लोंढे, सतीशदादा व ॲडव्होकेट गोरखदादा दंडवते, बाळासाहेब सोनवणे, पानगाव डॉक्टर यांना विनंती करतो, आपण सन्माननीय मुख्य अधिकारी साहेबांचा या ठिकाणी सत्कार करावा व काही दिवसापूर्वीच राहता शहर अजून मुक्त केलं त्याबद्दल देखील आपलं धन्यवाद. आणि सर्वांना पण आपली उपजीविका चालवण्यासाठी आपण इतरत्र ठिकाणी का होईना छोटी मोठी व्यवस्था करून द्यावी.
शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवलं जात आहे. जी सरकारी योजनांचा जो महापूर जो येतो त्याला घेऊन आपले राहत्याचे मुख्याधिकारी श्री वैभवजी लोंढे साहेब यांनी या राहता नगरीला एक विशेष उपक्रमातून पारितोषिक मिळवून दिलं. हे खरंच गौरव आहे राहत्यासाठी आणि ही जाणीव पानगव्हाणे सरांनी स्वच्छता दूतांनी करावी याचा विशेष अभिमान वाटला. आपण सगळे बरोबरच आहोत तुमच्या आणि याचा सन्मान तुम्ही केला याचा आम्हाला अभिमान का वाटतो की आम्ही सुद्धा या राहता शहरामध्ये तुमच्या बरोबरीनं काम करण्यासाठी प्रयत्नात असतो नेहमी. त्यामुळं तुम्ही केलेला गौरव आम्ही केल्याचा आनंद आम्हाला मिळालेला आहे. आणि असंच लोंढे साहेब आपल्या राहता शहरासाठी नक्कीच कार्य करतील. ते लोंढे मी लोंढेच आहे, मी त्यांच्या बरोबरच आहे.
कामाचा लोंढा येणार आहे आता.
चालूच आहे, आणलाच आहे, लोंढेच लोंढे आणू शकतात. तर त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो की असंच शहरासाठी आपल्याकडून काम होत राहो आणि आम्ही पत्रकार बंधू तुमच्या बरोबरच आहोत. चांगल्या कामाच्या नेहमी बरोबर राहणारा राहता प्रेस क्लब आहे आणि चांगल्या कामाला नेहमीच प्रसिद्धी देणारा राहता प्रेस क्लब आहे. आपण निश्चितच चांगलं काम कराल आणि त्याची प्रसिद्धीची आम्हाला संधी द्याल, त्याबद्दल धन्यवाद.
आणि 1.5 कोटीचं बक्षीस मिळालेलं आहे, त्याबद्दल सर्वांच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो. त्याचा एक लोटो होता, स्वभाव स्वच्छता आणि संस्कार स्वच्छता. आपला माणसाचा स्वभाव सुद्धा इतका स्वच्छ पाहिजे की त्याचं प्रतिबिंब समोरच्यावर उमटल्यानंतर त्याला सुद्धा आपल्यासारखं त्याच्यासारखं वागता आलं पाहिजे आणि म्हणून त्या स्वभावाची स्वच्छता असायला पाहिजे. संस्काराची सुद्धा इतकी स्वच्छता असायला पाहिजे की प्रत्येक गोष्ट, जसं एक पिक्चर आला होता साऊथ इंडियाचा RRR, 3 RR होते, रिड्यूस, रिसायकल आणि रियूज.
अशा प्रकारे ध्येय ठेवून या जो केंद्र शासनाने उपक्रम जो दिला होता स्वच्छ ग्रामीण सर्वेक्षणच्या माध्यमातून आणि या तर याच्यामध्ये आपल्या नगरपालिकेला ज्यावेळेस 1.5 कोटीचं बक्षीस मिळतं त्यावेळेस राहता नगरपालिकेतील सर्व कर्मचाऱ्यांचं आणि त्यांचं नेतृत्व करणारे सन्मान्य साहेबांचं खऱ्या अर्थाने कौतुक करण्यासाठी आपलं कर्तव्य आहे. आणि ते पहिलं कर्तव्य आमचं साईयोगा ग्रुप करत असतो, म्हणून साईयोगा ग्रुपच्या सर्व सदस्यांचं मी इथं अभिनंदन करेल. आणि खऱ्या अर्थाने या कौतुकाला प्रेरणा देण्याचं काम राहता नगरीतील सर्व वार्ताहर मंडळी करत असतात. काम किती छोटं आहे, काम किती मोठं आहे, एखाद्या कामामध्ये आपण जर तन्मयतेने जर काम केलं, कोणतंही काम अमर्यादित काम करण्यापेक्षा मर्यादित काम करावं. ते मर्यादित काम जसं गाडेकर साहेब करत आहेत, त्याचबरोबर स्वच्छता अभियानाचं आणि वृक्षारोपणाचं काम साईयोगा ग्रुप करत आहे. त्या सर्वांना साथ जी लागत असते ती नगरपालिका करत असते. साहेबांनी मध्ये त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या क्रीडा स्पर्धा झाल्या, त्या क्रीडा स्पर्धेमध्ये आपल्या कर्मचाऱ्यांचा नुसतं त्याला काम सांगून त्याच्या मानसिक दडपण ठेवण्यापेक्षा तो शारीरिक दृष्ट्या सुद्धा तंदुरुस्त असायला पाहिजे. त्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातल्या सर्व नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या मॅचेस झाल्या आणि त्या मॅचेसमध्ये साहेबांनी पहिल्या मॅचला बॅटिंग केली, 32 रन काढले. त्यांना माहीत आहे जर नाठाळ आला तर त्याचे 32 पाडावे लागतात. तसं ते क्रिकेटमध्ये सुद्धा एखाद्याचं जर काम करायचं जर म्हटलं तर मॅच जिंकण्यासाठी त्यांनी 32 रनाची पार्टनरशिप केली. म्हणजे साहेब मैदानाच्या खेळाबरोबरच या आरोग्यविषयक नगरपालिकेच्या सर्व खेळांमध्ये तरबेज आहेत. असे त्यांच्या नावातच वैभव असल्यामुळं बाकीच्या गोष्टींचं कमतरता नाहीच आहे, मुळातच नाही. कारण असं म्हटलं जातं की राम ज्यावेळेस लंकेला चालले होते आणि लंकेला चालल्यानंतर त्यांचा चुकून पाय एका दगडाला लागला आणि त्या दगडातून अहिल्या निर्माण झाली. त्याच प्रकारे राहता नगरपालिकेच्या साहेबांच्या एका सहीने रामाचा तिथं पाय लागला, रामाचं तेवढं पावित्र्यच तेवढं होतं, पायाने सुद्धा एखाद्याला देव पण आलं. तसं साहेबांच्या माध्यमातून नुसती एक सही झाली तर राहत्याच्या जे अतिक्रमण होतं ते सगळं निघून गेलं आणि ट्रॅफिकला सुरळीत आली. आणि म्हणून साहेबांच्या हा बऱ्याच जणांचे प्राण वाचले, पण तो धडा आपल्याला थोडासा उशिरा भेटला असं झालं, फक्त एवढं झालं.
प्राण वाचले, बरेच जणांचे प्राण वाचले.
तो धडा थोडासा एखादा धडा घटना घडल्यानंतर भेटत असतो, पण असो त्यापेक्षाही मोठ्या आणखी दुर्घटना घडण्यापेक्षा राहत्याला शहराचं रूप येण्याकरता राहता नगरपालिकेचे जेवढे कर्मचारी आहेत, जेवढे जेवढे प्रयत्न करतात त्या प्रयत्नांना कुठेतरी दाद देणं, त्यांचा सन्मान करणे, कारण कर्मचारी त्यालाही कुटुंब आहे, कुटुंबामध्ये त्यालाही वेळ द्यावा लागत असतो, साहेबांनाही त्यांच्या कुटुंबामध्ये वेळ द्यावा लागत असतो. हे सर्व पाहत असताना माझ्या कुटुंबाबरोबरच राहता शहर हे माझं कुटुंब आहे.
फेब्रुवारी 2020 पासून केली. तेव्हा मी मालेगावला होतो सहाय्यक आयुक्त म्हणून आणि इथं राहतात मी 2 फेब्रुवारीपासून रुजू आहे. तर जेव्हापासून मी नोकरीला सुरुवात केली तर माझा काम करण्याचा उद्देश नेहमी प्रामाणिक राहिलाय, ट्रान्सपरंट राहिलाय.
आहे ना काय?
कारण आपण या खुर्चीवर बसलोय, सरकार आपल्याला एवढा पैसा देतोय किंवा आपला जो कामाचा वेळ निश्चित केलेला आहे, आपण तेवढा पूर्ण वेळ लोकांच्या सेवेसाठी आपण दिला पाहिजे, की आपण आपल्या पदाला न्याय दिला पाहिजे, लोकांची कोणतीही समस्या राहिली नाही पाहिजे. काय होतं, ज्यांच्याकडे रिसोर्सेस आहेत, लोक श्रीमंत आहे किंवा ज्यांच्या ओळखी आहे, त्यांचे कामं कुठून पण होत्या, पण सर्वसामान्य माणसांचं काय, ते आल्यानंतर प्रत्येक घटकाला कसा न्याय देता येईल याचाच मी आजपर्यंत नोकरीत प्रयत्न केला आहे. 3-4 वर्षामध्ये राहत्यात पण आलो, तुमच्यासारख्या सगळ्या सदस्यांचं मला हे भेटलं, मार्गदर्शन भेटलं, तुमची साथ भेटली. म्हणजे साईयोग फाउंडेशन ग्रुपनी जे काम ॲक्च्युली प्रशासनाने करायला पाहिजे, शासनाने करायला पाहिजे, त्यापेक्षा दोन पावलं पुढे जाऊन तुम्ही सर्व हे काम करताय उत्कृष्ट. म्हणजे वृक्ष लागवडीचं असेल किंवा पहिलं गुड मॉर्निंग ग्रुप असेल, ते काम एकदम उल्लेखनीय आहे. आणि याचा नक्कीच फरक हा आपले पुढचे जे पिढी आहे त्याच्यावर पण होणार आहे. कारण आपण जे करतोय आज त्याचं कुणीतरी अनुकरण करत असतं, नवीन सदस्य त्याच्याबरोबर वाढत राहत्या. आज तुम्ही सर्वांनी माझा सत्कार केला त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.